नमस्कार कसे आहात सगळे छान ना आज तुम्हाला मी पाच पालेभाज्या दाखवणार आहे डब्यासाठी यूट्यूबवर पहिल्यांदाच पाच पालेभाज्यांचा एकत्र व्हिडिओ मी देत आहे तुमच्यासाठी चला मग आपण किचनमध्ये जाऊ आणि पाच पालेभाज्या डब्यासाठी तयार करू आपण पहिली भाजी कांद्याची पात करतोय डब्यासाठी मी कांद्याची भा पात बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे मी थोडेसे शे शेंगदाणे भाजून घेतले मग सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि आपल्या हिरव्या मिरच्या ज्या लाल होऊन जातात ना त्या घेतल्या आहे मी तुमच्या आवडीनुसार घेते मी हे आता मिक्सरमधून दळून घेते जाडं भरडं मी असं शेंगदाणे मिरच्या लसूण जाड जाड दळून घेतलं आहे इथं मी कढईत तेल टाकलं आहे एक दीड चमचा त्यात मी मोहरी टाकते थोडं जिरं टाकते आणि ते शेंगदाणा वगैरे दळलेलं आपलं मिक्सर ते टाकून ते ते देऊया तेला चांगलं परतून घेते मी आपला मसाला बघा इतका छान तेलात परतले गेला आहे आपण ज्या हिरव्या मिरच्या लाल होतात ना त्या घ्यायच्या कांद्याच्या पातीला खूप छान चव येते आता मी यात थोडीशी हळद टाकते थोड़ा हिंग टाकते मीठ टाकते चवीनुसार कांद्याची पात टाकून देते धुतलेली आपली कांद्याची पात परतून घेते आपली भाजी मी छान परतून घेतली आता मी चार पाच मिनिटं झाकून ठेवते चार पाच मिनिट झाले आपली भाजी एकदम तयार आहे डब्यासाठी भाजी तयार आहे कांद्याची पात मी आता डब्यात भरून घेते दुसरी मेथीची भाजी करून घेऊया मी इथं मेथी स्वच्छ धुतली आहे आणि कापून घेतली आहे आता इथं मी कढईत एक दीड चमचा तेल टाकलाय थोडं जिरं टाकते थोडी मोहरी टाकते आणि एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला होता तो मी टाकते आता या आणि चांगला परतून घेते त्यात मी थोडा लसूण बारीक कापून घेतला आहे सात आठ पाकळ्या आणि तीन चार मिरच्या घेतल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीने घ्या तुम्ही किती तिखट खाता हे चांगलं मी आता परतून घेते आता आपला कांदा मिरची लसूण छान परतलं गेलं आहे त्यात मी थोडी हळद टाकते थोडा हिंग टाकते चवीनुसार मीठ टाकूया छान परतून घ्यायचं आणि वरून ही धुतलेली मे मेथीची भाजी टाकून घेऊया भाजी छान परतून घेतली आहे मी आणि एक चार पाच मिनटं मी झाकून ठेवते चला चार पाच मिनटं झाले तुम्ही बघू शकता आपली मेथीची भाजी एकदम छान झाली आहे आपण पाणी अजिबात नाही ठेवून पण आपली डब्यासाठी मेथीची भाजी तयार आहे आता मी ही डब्यात काढून घेते आता आपण तिसरी मुळ्याची भाजी करून घेतोय इथं मी पाल्यासकट मुळा आणला होता त्याची पानं मी कापून घेतली स्वच्छ धुवून घेतली आणि जो मुळा निघाला त्याच्यावर लहान लहान तो मी बारीक किसून घेतला आहे आता मी इथं कढईत तेल टाकलं आहे ते त्यात मी थोडी मोहरी टाकते थोडं जिरं टाकते आपलं जिरं मोहरी छान तडतडलं आहे इथं मी एक बारीक कांदा कापून घेतला आहे लहानसा तीन चार मिरच्या कापून घेतल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या चांगलं थोडं लालसर होतं मी परतून घेतो आपला कांदा मिरची छान परतले गेले आहे जास्त पण लाल नाही केलं मी ते थोडी हळद टाकूया थोडा हिंग टाकते छान परतून घेऊया आपण जो मुळ्याचा पाला वगैरे धुवून कापून ठेवला होता मुळा किसून ठेवला होता आता ते टाकून देऊया आपण एकत्र एक भाजी छान परतून घेऊया चवीनुसार मीठ टाकते मी ह्या आणि आपण मुळ्याची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत आपण तीन चार मिनटं तरी याला छान झाकण करूया तीन चार मिनटं झाले आपली भाजी हा छान शिजून गेली आहे मुळ्याची भाजी शिजायला वेळ नाही लागत इथं माझ्याकडं ओलं खोबरं आहे थोडं खवलेलं ते मी टाकून देते आणि छान अजून परतून घेते आणि एक मिनटं आपण याला अजून झाकण ठेवूया चला आपला एक मिनिट आहे व आपली भाजी एकदम छान झाली आहे आपली भाजी एकदम तयार आहे मुळ्याची भाजी आपली आपण पाला पण फेकला नाहीये डब्यात भरून घेते ती आपली टिफिनसाठी ही भाजी रेडी आहे आता आपण डब्यासाठी चौथी पालेभाजी करून घेऊया इथं मी पालक चिरून घेतला आहे नीट बघून निवडून चिरून आणि स्वच्छ धुवून आहे तुम्ही बघू शकता इथं मी कढईत दोन चमचे तेल टाकलं आहे आणि त्यात मी जिरं टाकते थोडं मोहरी टाकते एक बारीक कांदा कापून घेतलाय तो टाकते मी इथं तीन चार हिरव्या मिरच्या आणि थोडा बारीक लसूण करून घेतला आहे पाच सहा पाकळ्या सो टाकते आता हे आपण छान तर जास्त लाल नाही करायचं पण छान परतून घेऊया आपला कांदा थो कांदा मिरची लसूण थोडं परतलं गेलं आहे त्यात मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते थोडा घरातला काळा मसाला टाकते पण थोडीशी हळद टाकते थोडा हिंग टाकते छान परतून घेतो त्यात मी इथे एक टमाटा कापून घेतलाय बारीकसा तो टाकते इथं मी एक बटाटा आणि आता हिवाळा आहे म्हणून वाटाणी पण छान येत आहे म्हणून मी पालकामध्ये आता बटाटा आणि वाटाणे पण टाकते ही भाजी करायला खूप सोपी आहे डब्यासाठी पण खूप छान लहान मुलं पण आवडीने खातीलनुसार मीठ टाकूया आणि हे छान परतून घेऊया आपण आणि वरून आपला धुतलेला पालक टाकून देऊया मी एक जुडी पालक घेतला होता आता हे छान मी परतून घेते आपण पालकाची भाजी छान परतून घेतली आहे मी बटाटा पण बारीकच काकून ठेवला या होता यात आता पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही एक पाच मिनटं मी गॅस बारीक केला आहे आणि झाकून ठेवते चला पाच मिनिट झाले मी गॅस बंद केला आहे व आपली भाजी एकदम छान तयार आहे आपण बटाटा पण बारीक चिरून टाकला होता म्हणून मस्त शिजून गेली आपली भाजी आता मी डब्यात भरून घेते ही भाजी तुम्ही पण नक्की करून बघा अगदी कमी वेळात होते आणि सगळेच जण खातील अशी ही भाजी आहे पालकाची आता आपण पाचवी शेवटची भाजी करतोय शेपूची भाजी मी शेपू नीट निवडून घेतला स्वच्छ धुवून घेतला कापून आता आपण इथं मी कढईत एक दीड चमचा तेल टाकलं आहे त्यात मी जिरं टाकते थोडी मोहरी टाकते ही भाजी साधीच छान लागते थोडा लसूण मी बारीक करून घेतलाय तीन चार हिरवे मिरच्या घेतल्या जास्त तिखट हवं असेल तर छान परतून घेऊया आपण हे आपली मिरची आणि लसूण छान परतले गेलं आहे त्यात मी थोडा हिंग टाकते आणि थोडीशी हळद टाकते इथं मी वीस पंचवीस मिनिटं मुगाची डाळ थोडीशी भिजवून ठेवली होती ती टाकून देऊया चवीनुसार मीठ टाकूया आणि वरून आपला धुतलेला शेपू टाकून घेऊया मी आता हे छान परतून घेते भाजी छान मी परतून घेतली आहे आपला केवढा शेपू होता आणि आता केवढा होऊन गेला आहे तुम्ही बघू शकता मी एक तीन चार मिनटं हे झाकून ठेवते त्याला पाच मिनटं झाले आपली शेपूची भाजी पण तुम्ही बघू शकता एकदम छान शिजून गेली आहे मुगाची डाळ पण छान शिजली आहे हे बघा मी आता ही डब्यात काढून घेते तुम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे लावलं ला तरी चालेल पण मला अशीच साधी छान वाटते मुगाच्या डाळीची आज तुम्हाला मी पाच भाज्यांचा व्हिडिओ दाखवला पालेभाज्या डब्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा खूप कष्टाने मी आज व्हिडिओ बनवला आहे कारण पाच भाज्या निवडायच्या स्वच्छ करायच्या आणि मग तुमच्यापर्यंत ह्या भाज्यांचा व्हिडिओ पोचवायचा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्यासाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद